दुनेखा मदी आहुदी दुनेखा मदी मग भगले वाजायचं वाई ते मग भगले वाजायचं वाई ते मनोत मग माझी कोनर टायते मनोत मग माझी कोनर टायते

इतना बदल गया इन्सान तूतों से हुआ ये मुल्क मसान कितना बदल गया इंसान कितना बदल गया इंसान फूट फूट कर क्यों रोते प्यारे बापू के प्राण कितना बदल गया इंसान कितना बदल गया इंसान गया कितना बदल गया इंसान बदल गया इंसान सूरज ना बदला चांद ना बदला ना बदला रे आसमान कितना बदल गया इंसान इतना बदल गा इन्स गा मां गा मागत अॻा मां गा मत This one शिवसेना माझं आयुष्य वाहून टाकले दिवस रात्र मेहनत करेन आकाश पातळी काय काय करायचं एकही दुःख विश्वल ठेवणार नाही पण मी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख प्रमुख उद्धव साहेब ठाकरे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आता फिरणार नव्यात मान रोखणार शिवरा सत्तावीस जुलै भव्य सोहळा शांत संयमी संघर्षशील व्यक्तिमत्व प्रत्येक शिवसैनिकाचा श्वास शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आपण अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या लक्ष लक्ष शुभेच्छा अरे तुझ्या सातशे पिढ्या उतरल्या तरी त्यांच्या छाताडावरती रोवून बाकवा फडकवण्याची ताकद शिवसेनेमध्ये आणि मर्द शिवसैनिकांमध्ये आहे हा विश्वास देणारे आमचे આ oh! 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 Right now. And press the bell icon. Never miss an update.